Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहेत. आत्ता मी आणि स्वप्नील हॉस्पिटलमध्ये जात आहोत, दवाखान्यामध्ये जिथे मी ॲडमिट होती, सुपर हॉस्पिटलमध्ये, कारण त्रास होत आहे गळ्यामध्ये आणि असं थोडं उभं नाही राहता, थोडं बोलता पण नाही येत जास्त. बोललं की श्वास भरून येतो आणि माझ्याकडून थोडंसं उभं पण नाही राहता येऊन राहिलं. त्यामुळं आज मी हॉस्पिटलमध्ये जात आहो पुन्हा चेकअपसाठी. पाहतो काय प्रॉब्लेम्स आहे तर. चला मग, जास्त बोलणं होत माझ्याकडून. आलो आता आम्ही हॉस्पिटलमध्ये. चला आता नंबर लावून घेतो. नंबर लावा लागते. नवीन चिठ्ठी काढायची आहे म्हणून स्वप्नील उभा राहिलेला आहे. बघ, खूप गर्दी आहे, खूपच गर्दी राहते इथे. भयंकर गर्दी आहे इथे, खूपच गर्दी. पैसे वाचतात, थोडा त्रास होते, पण इथे पैसे वगैरे काही लागत नाही. झालं आहे आता आमचं काम, चाललो आहो घरी. ते मुरमुरेच खात आहे का? हा, चिवडा नाही खात आहे? मम्मी चिवडा करत आहे ना. हो, मग मुरमुरे कशाला खाता? मस्त चिवडा खायचा, शेव चिवडा मस्त मुरमुरे फुटाण्याचा छान. रुई, तू इकडे, गोष्ट सांगतो इकडे.
वडापाव.
ते जास्त शेगावला कचोरी मिळते. शेगावला तर कचोरी मिळते.
आम्ही शेगावला जाय.
कधी जायचं मग शेगावला?
मागे मागे.
मागे.
शेगाव जातो.
कोणासोबत?
हो. आले.
अजून?
मामाजी पण येते, आता पण येते.
हो.
मी.
हो, अजून कोणाला न्यायचं आहे?
मम्मी.
हा, डॅडा?
दादा बी येते.
हो का? मध्ये हो.
दादा, बसमध्ये जाऊ. तुझ्याकडे एवढे सारे पैसे आहे का?
बसमध्ये खूप पैसे लागते ना रू, ट्रेनने जाऊ आपण.
ठीक आहे, चल. ट्रेनने जाऊ.
हो.
हा.
हा, कोण कोण येणार आहे मग?
आई.
अजून?
दोन
मी नाही येणार का? येते ना मग. मी काऊन नाही येईन? मग कोण येत आहे तर तुझ्यासोबत? एरू. चला, आम्ही मगाशी चालू आहो 12 वाजता हॉस्पिटलमधून. डॉक्टरांनी गोळ्या पुन्हा लिहून दिलेल्या आहेत. हातपाय ताप वगैरे येत आहे किंवा गळा वगैरे दुखत आहे, त्यासाठी पुन्हा त्यांनी चक्कर वगैरे येतात त्यासाठी पुन्हा अजून गोळ्या लिहून दिल्या आहेत. आणि त्रास झाला तर पुन्हा यायचं मग बोलले. आम्ही मगाशी चालू आहो हॉस्पिटलमधून. खूप गर्दी राहते तिथे, कारण तिथे 20 रुपयामध्येच कामं होतात. फक्त चिठ्ठी काढावं लागते 20 रुपयाची. त्यामुळं भरपूरचं आणि इलाज पण चांगला वगैरे होतात म्हणा तिथे. गर्दी भरपूर राहते. चला, आता अनुसया मातेचा आज जन्मदिवस आहे. मला आज अनुसया मातेच्या जन्मदिवसाकरिता 5 किलोचा केक द्यायचा होता, पण माझी तब्येत ठीक नसल्यामुळं मी तो केक ऑर्डर घेतला नाही, कारण उभं वगैरे राहता नाही येत. तर आता इथे अनुसया मातेचा प्रसाद आहे, तिथे आम्ही सगळेच जात आहोत. प्रांजू, स्वप्नील, मी, रुही, आमच्या बाजूवाले वगैरे सगळेच जात आहे. चला, आता आम्ही पण जात आहोत. स्वप्नील आणि मी स्वप्नीलच्या गाडीवर जात आहे. चला. छान आहे. पप्पा सोबत आहे वाटते. ए रुही, चल ये.
डबल ताट नाही घेत मुलांसाठी.